या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
सालाबादप्रमाणे यंदाही तालुक्यातील माळेगाव येथील सप्तशृंगी मित्रमंडळाच्या वतीने कोजागिरी पौर्णिमेनिमित्त माळेगाव ते वणी सप्तशृंगी गड पायी पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यंदाचे हे 11वे वर्ष असल्याने या पदयात्रेत शेकडो महिला पुरुष भाविकांनी आपला सहभाग नोंदविला. यात कावडधारी भाविकांचा सहभाग लक्षणीय असा होता. नुकतेच कोजागिरी पौर्णिमेचे औचित्य साधून माळेगाव ते वणी सप्तशृंगी गड कावड पायी पदयात्रेचे आयोजन कावडधारक रामदास पांडुरंग कटारे यांनी केले होते. संयोजक म्हणून पांडुरंग यमाजी कटारे, तर या पायी दिंडी सोहळ्याचे मार्गदर्शक होते बाबूराव गवारे व जगन कटारे. या पायी दिंडी सोहळ्याची सुरुवात संपूर्ण माळेगाव येथून पालखी मिरवून करण्यात आली. आई सप्तशृंगीच्या दर्शनाच्या ओढीने निघालेल्या या दिंडी सोहळ्यात महिलांची संख्या लक्षणीय अशी होती. अतिशय भक्तिमय वातावरणात निघालेल्या या पायी दिंडी सोहळ्यात हरिभाऊ जाधव, नानाबाबा जाधव, सुभाष आंबेकर, बाळू ठोंबरे, राहुल चव्हाण, शिवाजी सांगळे, पांडुरंग सांगळे, विशाल जाधव, रोहित घुडेराव, गणेश गवारे, सागर गवारे, बबनबाई कटारे, कमळाबाई गवारे, संगीता कटारे, मैनाबाई साळवे आदींसह भाविक उपस्थित होते. SN न्यूजसाठी शंतनू कोरडे.
सप्तशृंगी वणीची माता गडावर पाहूया, सप्तशृंगी वणीची माता गडावर पाहूया, चरणी जाऊया आईचा महिमा गाऊया, चरणी जाऊया आईचा महिमा गाऊया. सप्तशृंगी माता माझी आहे गडावर, नवरात्रीला घट देवीचा भरती अपार. सप्तशृंगी माता माझी आहे गडावर, नवरात्रीला घट देवीचा भरती अपार. भक्तांच्या नवसाला देवी खरंच पावतीया, भक्तांच्या नवसाला देवी खरंच पावतीया, खरंच पावतीया, आईचा महिमा गाऊया, खरंच पावतीया, आईचा महिमा गाऊया.
माळेगाव ते सप्तशृंगीगड ही आमची पारंपरिक आज 11 वर्षे आहे. हा सोहळा थाटामाटात सर्व बालगोपाळ मिळून आम्ही साजरा करतो. या भगवतीच्या कृपेनं काही कोणाला कमी पडेल नाही, मूलबाळाला सुख समाधान आहे. इथून पुढं अजून आम्हाला आशीर्वाद द्यावा, इथून पुढे ताकद द्यावा. त्या ताकदीच्या तिच्या त्या जोरावर आम्ही तिची जोपर्यंत पाय आहे तोपर्यंत आम्ही तिची पालखी चालू ठेवू, अशी भगवतीच्या चरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवतो.
शिंगीची लय गरिबीतून काढले. आता तर चांगलंच झालंय. एवढ्या महिला मंडळ मला जोडी होत्यात. व्यवस्थित यात्रा आम्ही करतो. शब्द घंटा झाला बाबा. सुख शांत.
आमची 11 माळेगाव ते सप्तशृंगगड पदयात्रा. माझं नाव रामदास पांडुरंग कटरे, आयोजक. आम्ही माळेगावपासून चांदोरीपर्यंत पायदिंडी सोहळा, सप्तशृंगगड.
हा हा
पगार सर आम्हाला चाटरमध्ये जेवण वगैरे देतात.
जी पायदिंडी जी कावड यात्रा निघते ही 3 दिवस तिथं जाण्याला आम्हाला वेळ लागतो. गुरुवारी तिथं जाऊन आम्ही गडावर कावडीचा अभिषेक करून वर गडावर दर्शन घेऊन कावडीचं जे इथून पाणी नेऊन आम्ही ते मातेला स्नान घालून तिथं कावडीचं आम्ही विसर्जन करतो.
अभिषेक तिडक प्रसाद.
प्रसाद हे करून आणि सर्वजण भाविक जण तिथं दर्शन घेऊन सोहळा हा तयार करतात. आमचे मार्गदर्शक पांडू कटारे, बाबू गावारे, शिवाजी सांगळे, कमला आत्या आणि अक्का आणि आम्ही सर्वजण, आम्ही स्वतः मी विनायक भाऊ आव्हाड हे सर्वजण आज या गावातून सर्व पदयात्रा धारक हे सर्व तिथं विसर्जन कावडीचं विसर्जन करून गंगेमध्ये स्नान करून हे दरवर्षी आल्याप्रमाणे आम्ही करत आहोत.